मी हातात पकडू का मला? अ, हाय, माझं नाव निकिता दिलीप बाराबेकर. मी सावंतवाडी लॅकरवेअरमध्ये मॅनेजिंग सगळं मॅनेज करते आणि हे सगळ्या ऑर्डर्स आणि घ्यायचं काम माझं असतं. सो गंजिफा हा सोळाव्या शतकातला गेम आहे, जेव्हा भारत मुघल भारतात घेऊन आले आणि सतराव्या शतकापर्यंत तो सावंतवाडी संस्थांकडे आला. तर त्यावेळी सगळे राजे लोक हा गेम खेळत असत, परंतु काही कालानंतर तो बंद झाला. तर फक्त महाराष्ट्रामध्ये सावंतवाडी संस्थान हे एकमेव आहे जे हा गेम अजूनही खेळतं आणि म्हणजे त्यांनी ते आर्ट प्रिझर्व करून ठेवला आहे. की हा जो गेम आहे ना, हा विष्णूच्या दहा अवतारांवर बनवला जातो. जेव्हा मुघल भारतात घेऊन आले तेव्हा त्यांनी सगळं त्यांचं सोनं, तलवार, भाला ह्याच्यावर त्याचे सूट साईन्स बनवलेले. परंतु जेव्हा तो इथे आला तेव्हा इथल्या लोकांचं असं मत होतं की आपण जर विष्णूच्या दहा अवतारांवर बन बनवला तर म्हणजे देवाचं नाव आपल्या तोंडात जास्त येईल आणि आपली सगळी पापं धुतली जातील. ही त्या मागची कन्सेप्ट होती. म्हणून त्यांनी मत्स्य, कुर्मा, वराह, नरसिंह, वामना, परशुरामा, कृष्णा, बुद्धा, कलंकी ह्याच्यावर तो बनवलेला आहे. तर ॲक्च्युली बेसिकली हा वन ट्वेंटी कार्डचा गेम असतो आणि जेव्हा लोक खेळतात तेव्हा तीन लोक एका वेळी तो गेम खेळू शकतात आणि सगळ्यांना इक्वली कार्ड डिस्ट्रीब्यूट करायची. आणि त्याच्यानंतर जसं आपण पाच तीन दोन खेळतो की एखादं कार्ड टाकल्यानंतर तिन्ही कार्ड आपली कशी होतील असं समजून खेळायचा तो गेम असतो. तर आ, इथे आमचे जे आर्टिस्ट आहेत ते आनंद महोत्सवमध्ये आता हा गेम लोकांना शिकवत आहेत, कारण आमचे म्हणजे खूप असे प्रयत्न राहतात. राणीसाहेब, त्याच्यानंतर युवरानी हे नेहमी हा गेम जिथे जिथे आम्ही प्रमोट करू शकू तिथे अ, ठेवण्याचा प्रयत्न करतात. जास्त करून सावंतवाडीच्या लोकांपेक्षा तो बाहेरच्या लोकांना जास्त माहिती आहे किंवा जे आमच्याकडे फॉरेनर्स टूर येतात ते हा गेम घेतात. त्याची किंमत थोडीशी महाग आहे, कारण अ, ते हँड पेंटेड वर्क आहे. नाईन टू फाय थर्टी आमचे सगळे आर्टिस्ट इथे बसून हा गेम पेंट करतात and it's fully hand painted. तर तुम्ही हे कार्ड बघाल तर हे सगळं आमच्या आर्टिस्टनी पेंट केलं आहे. त्याला बॅक साईड सिंदुरी असते आणि बोथ साईड लॅकर केला जातो. सो ते वॉटरप्रूफ होऊन जातं आणि तुम्ही तो किती वर्ष वापरू शकता, फक्त त्याला पावडर लावून ठेवायची. त्यामध्ये अनेक प्रकार येतात, राशी गंजिफा, ॲनिमल गंजिफा, बर्ड गंजिफा, धनलक्ष्मी, दरचित्री आणि हे सगळे गेम आम्ही सावंतवाडी पॅलेसमध्ये विकण्यासाठी पण ठेवतो. तसं आमचं रिलायन्ससोबत पण टायअप आहे. रिलायन्ससोबत आम्ही आमचे हे सेट सगळे म्हणजे त्यांच्या स्वदेश या शॉपमध्ये ते सेल करतात. त्याच्यानंतर मिमी राखी, क्लारा ह्या कंपनीबरोबर पण आमचं टायप्स आहे. सो लोकल क्राऊडमध्ये आमचं जास्त नाही एक सेल होत नाही, बट बाहेर कंपनीसोबत आमचं जास्त होतं. त्यामुळे जास्त बाहेरच्या लोकांना हा गेम माहिती आहे, पण सावंतवाडीमध्ये तो पसरावा आणि इथल्या लोकांना तो कळावा ह्यासाठी आमचा नेहमी प्रयत्न चालू राहतात. तर त्यामुळे माझी नेहमी अशी एक इच्छा आहे की तुम्ही तो या सावंतवाडी पॅलेसमध्ये शिका आणि तो जास्त एक्सपोर्ट करायचा प्रयत्न करा. Thank you.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.